छत्रपती संभाजी महाराजांबद्दल सांगायचं गेलं तर त्यांचं चरित्र एवढं ज्वलंत आहे, एवढं ज्वलंत आहे की त्यांच्या चरित्रातल्या प्रत्येक कणाकणातनं आपल्याला स्वतःसाठी एक आदर्श घ्यावा अशी गोष्ट आहे. प्रत्येकाने ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. प्रत्येकाने शंभू चरित्राचं वाचन करायचे. आपल्या हिंदू समाजाचा दुर्दैव आहे की आजपर्यंत एवढा ज्वलंत असा इतिहास छत्रपती संभाजी महाराजांचा तो दुर्दैवाने आजपर्यंत काही आपल्यापर्यंत पोहोचूच शकलेला नाहीये. काय झाले हो संभाजी महाराजांच्या आयुष्यामध्ये? अहो, आत्ताची आपली 9 वर्षाची मुलं बघा, त्यांना धड लिहिता वाचता येत नाहीये. वयाच्या 9व्या वर्षी आपल्या पित्यासोबत त्या क्रूरकर्मी औरंग्याच्या भेटीला जाण्याचा प्रसंग छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यामध्ये आलेला आहे. तरी ते निडरपणे स्वतःच्या वडिलांसोबत न घाबरता अत्यंत गांभीर्याने आग्रा भेटीला छत्रपती शिवाजी महाराजांसोबत गेलेले आहेत. विचार करा, 9 वर्षाच्या लेकराने छत्रपती शिवाजी महाराजांच्या तर्फे औरंगजेबाच्या समोर, दरबारी सर्व सरदारांच्या समोर औरंगजेबाचा केलेला अपमान पाहिलेला आहे. जे रौद्र रूप आपल्या पित्याचं त्यांनी तिथे मोगल दरबारी बघितलंय, त्याच्यावरनं नक्कीच त्यांना लहानपणापासूनच ही गोष्ट कळालेली आहे की आपला जन्म हा सर्वसामान्य यांच्यासारखा नव्हे, आपला जन्म झालेला आहे हा खूप मोठ्या कार्यासाठी झालेला आहे, काही ना काही उच्च हासिल करायचं आपल्याला ह्याच्यासाठी झालेलं आहे. पण आपलं दुर्दैव आहे की त्यांच्या संपूर्ण जीवनचरित्रामध्ये त्यांना पदोपदी पावलोपावली वेगवेगळ्या त्रास त्यांना भोगावे लागलेले आहेत. वयाच्या 9व्या वर्षी जेव्हा महाराज आग्र्याहून सुटलेत त्यावेळेला एवढा मोठा पल्ल्याचा प्रवास छत्रपती संभाजी महाराजांना सोसणार नाही या भावनेतनं त्यांना मथुरेला आपले जे स्वराज्याचे पेशवे होते, त्यांच्या नातेवाईकांकडे छत्रपती संभाजी महाराजांना महाराजांनी ठेवलंय आणि महाराज स्वतः स्वराज्यामध्ये परत आले. परत 9 वर्षाच्या स्वतःच्या मुलाची वाटेमध्ये येत असताना प्रवास न झेपल्या कारणाने त्यांचं देहांत झालं. ही अफवा वयाच्या 9 वर्षाच्या मुलाबद्दल छत्रपती शिवाजी महाराजांना उठवावी लागली. का? काय होतं त्याच्या मागचं कारण? तर त्यांना सुखरूपपणे परत स्वराज्यात आणावं. एवढ्या लहान वयात एवढा मोठा प्रवास न झेपता त्या बाळाला, आपल्या शंभू बाळाला परत स्वराज्यात सुखरूप आणण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांची योजना होती. पुढे आल्याच्या नंतर बरेच आपल्याला इतिहासात उल्लेख मिळतात, ज्यामध्ये हे लिहून आलेलं आहे की 14व्या वर्षी छत्रपती संभाजी महाराजांनी बुधभूषण नावाचा संस्कृत ग्रंथ रचलेला आहे. संस्कृत ग्रंथ वयाच्या 14व्या वर्षी, म्हणजे आजच्या वयाच्या 14व्या वर्षी एखादं मूल इयत्ता 9वी मध्ये असतंय, त्याला काय येत असतं? पण संस्कृत भाषेमध्ये वयाच्या 14व्या वर्षी ज्या छत्रपती संभाजी महाराजांनी बुधभूषण नावाचा ग्रंथ लिहिला, ते अवगुणी असतील का? त्यांच्याबद्दल काय वावड्या उठवण्यात येतात? ते रागिष्ट असतील का? जो मुलगा वयाच्या 14व्या वर्षी बुधभूषण नावाचा ग्रंथ लिहू शकतोय, त्याची बुद्धी, त्याची नीतिमत्ता किती स्थिर असेल याचा आपण सर्वांनी विचार केला पाहिजे. इतकंच नव्हे, पुढे जाऊन त्यांच्या वाट्याला काय येतंय, एवढा पराक्रम दाखवलाय. छत्रपती संभाजी महाराज अनेक युद्ध कौशल्यांमध्ये, शस्त्रास्त्रात, भाषांमध्ये पारंगत झालेले आहेत. संभाजी महाराज युद्धामध्ये दोन्ही हातामध्ये शमशेरी घेऊन लढायला उतरले की मावळ्यांना त्यांच्यापेक्षा जास्त हुरूप येत असे, असे मावळ्यांचे म्हणणे आहे. त्याच्या पुढे दक्षिण दिग्विजयाची मोहीम लागली आहे, तरी सुद्धा दक्षिण दिग्विजयाची मोहीम करत असताना स्वराज्य, जर आपण संपूर्ण स्वराज्याचा भूभाग बघितला तर भारत मातेच्या भूभागाच्या मध्यभागी आपलं स्वराज्य आहे. वरच्या भागामध्ये मुघलशाही आहे, तर खालच्या भागामध्ये इतर बादशाह आहेत, आदिलशाही आहे, कुतुबशाही आहे. दक्षिण दिग्विजयाची मोहीम काढलेली असताना आदिलशाही आणि कुतुबशाही सोबत युद्ध करत असताना मोगलांकडून आपल्याला कुठल्याही प्रकारे त्रास होऊ नये, कुठल्याही प्रकारचं आक्रमण त्यांच्याकरवी आपल्याकडे होऊ नये म्हणून ही जबाबदारी छत्रपती संभाजी महाराजांवरती कोणालाही न सांगता दिल्या कारणाने छत्रपती संभाजी महाराजांना त्यांनी स्वराज्यात थांबवून घेतलेले आहे. छत्रपती संभाजी महाराजांना त्याकरवी त्यांनी दक्षिण दिग्विजयाच्या मोहिमेवर नेलेलं नाहीये. नुसतं एवढंच नाहीये, आपण आज बघतोय राजा चिक्कदेवरायाच्या स्वारीवरती असताना छत्रपती संभाजी महाराज होते पहिले ज्यांनी बुलेट प्रूफ जॅकेटचा शोध लावलेला आहे. हे आपल्यापैकी किती जणांना माहिती आहे?
हे आपल्या सर्वांना माहिती करणं गरजेचं आहे. महाराज म्हणा किंवा शंभू महाराज म्हणा, हे नुसत्या तलवारीच्या जोरावरती राज्य मिळवणाऱ्यातले नाहीत. त्याच्या व्यतिरिक्त त्यांची नीतिमत्ता काय होती, त्यांनी राज्य कशा प्रकारे चालवले, त्यांनी रयत कशा प्रकारे राबवली आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवण घालून दिली आहे. रयतेच्या भाजीच्या देठाला सुद्धा धक्का लागता कामा नये, ही आपल्या सर्व मावळ्यांना आणि सर्व रयतेला महाराजांनी घालून दिलेली शिकवण आहे. अगदी त्याच गोष्टीचं तंतोतंत पालन छत्रपती संभाजी महाराजांनी केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीमध्ये शिवाजी महाराजांनी जेवढा सैन्याचा विस्तार केलेला आहे, पायदळ असेल, घोडदळ असेल, ह्याच्यापेक्षा दुपटीने छत्रपती संभाजी महाराजांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये ते छत्रपती झाल्याच्या नंतर त्यांनी ह्या गोष्टींचा विस्तार केलेला आहे आणि स्वराज्याची वाढ केलेली आहे. नुसतं इतकंच नाहीये, छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या प्रकारे हिंदवी स्वराज्याची स्थापना केली त्यावेळी आपल्याकडे सैन्याचं पाठबळ असू द्या, खजिन्याचं पाठबळ असू द्या, या सर्व गोष्टी लक्षात घेता एकाच वेळेला सर्व शत्रू अंगावरती घेणं हे स्वराज्याच्या भल्याचं नव्हतं. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी अत्यंतपणे कुटील नीतीने, राजनीतीने, आपल्या वकिलांमार्फत आपल्या स्वतःच्या बुद्धिमत्तेचा वापर करून एका वेळेला एकच शत्रू अंगावर घेतलेला आहे. मग तो अफजल खान असू द्यात, तो शाहिस्ते खान असू द्यात, तो सिद्धी असू द्यात किंवा अनेक पोर्तुगीज असू द्यात, पण स्वराज्य राखणं आणि त्याचा विस्तार करणं हे छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य होतं आणि हे त्यांनी हुबेहूब पाळलेले. परंतु आपल्या दुर्दैव बघा, वयाच्या 24व्या वर्षीच एका पुत्राला काय बघायला लागतंय तर आपल्या पित्याचं निधन बघायला लागतंय. 3 एप्रिल 1680 हनुमान जयंतीचा दिवस होता. भर दुपारी 12 वाजता दिग्विजय मोहीम केल्याच्या नंतर छत्रपती शिवाजी महाराजांची तब्येत बऱ्यापैकी खालावलेली होती. अशा वेळी फाल्गुन महिन्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा दुर्दैवी निधन झालेलं आहे. हे निधन झालेलं असताना या निधनाची कल्पना सुद्धा किंवा या निधनाची आपल्या पुत्रापर्यंत म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांपर्यंत सुद्धा पोहोचवली गेलेली नाहीये. विचार करा, ज्या मुलाचे वडील गेलेले आहेत त्या मुलापर्यंत स्वतःच्या वडिलांच्या मृत्यूची बातमी सुद्धा पोहोचू दिलेली नाहीये. किती कुटील राजनीती त्या काळी चालू आहे. वयाच्या 24व्या वर्षी पित्याचा देहांत सुद्धा, देहत्याग आणि त्यांच्यावरती अंत्यसंस्कार सुद्धा त्यांना करायला मिळालेला नाहीये. उलट रायगडावरनं एक फौज आहे, फौजेची तुकडी त्यांनाच अटक करायला पन्हाळगडी आलेली आहे. हे आपण सर्वांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा अंत्य झाल्याच्या नंतर औरंगजेब, खासा औरंगजेब आलमगीर 8 लाखाच्या फौज घेऊन हिंदवी स्वराज्यावर चालून आलेले आहे. आता त्यांच्या सर्वांच्या मते, त्यांच्या डोळ्यामध्ये काय स्वप्न बघतायत सर्व, शिवाजी महाराज आता राहिलेले नाहीत. शिवाजी महाराजांच्या पश्चात या हिंदवी स्वराज्याला कोणी वाली उरलेला नाहीये. परंतु हे सर्व त्यांच्या कपोलकल्पित कल्पनांना छत्रपती संभाजी महाराजांनी कडवी झुंज आणि कडवा उत्तर दिलेले आहे.
छत्रपती संभाजी महाराजांनी पहिलाच घाव घातलाय बुऱ्हाणपूर लुटायला. सरसेनापती हंबीरराव मोहितेंनी आणि छत्रपती संभाजी महाराजांनी मोहीम आखली आहे. अहो, बुऱ्हाणपूर म्हणजे दक्षिणेतला औरंगजेबाच्या दाढीवरचा तिळच म्हणा. संपूर्ण दक्षिणेतला खजिना किंवा सर्वोच्च पैसे, जड जवाहीर, सत्ता, मालमत्ता असणारं ठिकाण म्हणजे बुऱ्हाणपूर. बुऱ्हाणपुराला 17 पुरे आहेत. म्हणजे आपण म्हणतो ना एक एक गल्ली आहे बाबा, त्या स्वरूपाचे 17 पुरे आहेत. 17च्या 17 पुरे धुतले. अमूल्य लूट अशी छत्रपती संभाजी महाराजांनी तिथे मिळवली आहे आणि संपूर्ण बुऱ्हाणपूर जाळून छत्रपती संभाजी महाराज परत आलेले आहेत. स्वराज्याच्या तिजोरीमध्ये खूप मोठा खजिना आणण्याचं काम छत्रपती संभाजी महाराजांनी केलेलं आहे. इतकंच नव्हे, पुढच्या 5 वर्षामध्ये बऱ्याचदा दुष्काळ भोगण्यात आलेला आहे. त्यामुळे स्वराज्याचा विस्तार करणं केवढं कठीण असू शकतं हे आपल्याला समजून येऊ शकतंय. दुष्काळ असल्यामुळे पिकांची नासाडी होतीये, पिकं येत नाहीयेत. पिकं नसताना रयतेकडनं कर स्वरूप आपल्याला येत नाहीयेत. अशा वेळी कर स्वरूप येत नसताना स्वराज्याचा गाडा हाकायचा म्हणजे ही काही चेष्टेची बाब नाहीये. ही चेष्टेची बाब नसून तरी सुद्धा छत्रपती संभाजी महाराजांनी प्रत्येक गोष्टीची तजवीज केलेली आहे. प्रत्येक गोष्ट अगदी योग्यपणाने पाळून, योग्यप्रमाणे करून, जैसे रामदास स्वामींनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर संभाजी महाराजांना एक उपदेशकारक पत्र लिहिलेले. उपदेशकारक पत्र लिहित असताना रामदास स्वामी छत्रपती संभाजी महाराजांना सांगतायत की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पश्चात तुम्ही राज्य कसं चालवलं पाहिजे, राज्य चालवत असताना कुठल्या स्थिती तुम्ही धरायला पाहिजेत, तुमच्या स्वभावातली एक उग्र स्थिती जी आज रयतेच्या मनामध्ये आहे ती कमी करण्यासाठी तुम्ही काही ठराविक निर्णय घेतले पाहिजेत. या सर्व गोष्टींबद्दल एक मार्गदर्शन छत्रपती संभाजी महाराजांना केलेलं आहे. कोण म्हणतं की गुरुस्थानी नव्हते म्हणून? होतेच, असं नाहीये. गुरुस्थानी असणं याचा अर्थ असा नव्हे की त्यांच्याकडे संभाजी महाराज काही पाठ घ्यायला जात होते. खरं सज्जनगडी परळीला सातारा जिल्ह्यामध्ये रामदास स्वामींना आणि त्यांच्या शिष्यांना वर्षाची सोय लावून देणारे पण तर छत्रपती शिवाजी महाराजच होते. ह्याच्यानंतर प्रत्येक ऋषितुल्य माणूस हा आपल्याला गुरु समानच असतो. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात सुद्धा तुकाराम महाराजांनी सुद्धा तीच भूमिका बजावलेली आहे आणि तसेच रामदास स्वामींनी सुद्धा तीच भूमिका बजावलेली आहे. रामदास स्वामींचे शब्द आहेत छत्रपती शिवाजी महाराजांपरी की राजा प्रभू श्री रामचंद्राचा अवतार म्हणून आम्ही तुझ्याकडे बघतोय. धर्मसंस्थापनेसाठी काय काय करावं ह्याच्याबद्दल छत्रपती शिवाजी महाराजांना रामदास स्वामींनी पत्र लिहिलेलं आहे. आपण दर रविवारी किंवा दर कार्यक्रमाला जे प्रेरणा मंत्र आणि जे ध्येय मंत्र म्हणतोय ती तीच सर्व पत्रे आहेत. छत्रपती संभाजी महाराजांनी कडवी झुंज सर्वांना दिल्याच्या नंतर औरंगजेबाने पैसा अडका वापरून बघितला, फौज बाटा वापरून बघितला, लाच देऊन बघितली लोकांना, पण काही झाल्या त्याच्याकडनं काही स्वराज्य जिंकला जात नव्हतं. अगदी सुईच्या टोकावरती मावेल एवढा भूभाग सुद्धा छत्रपती संभाजी महाराजांनी एवढी 8 लाखाची फौज येऊन सुद्धा औरंगजेबाला कधी जिंकू दिला नव्हता. औरंगजेबाने स्वतःच्या सैन्याचं मनोबल वाढावं, धैर्य वाढावं म्हणून शेवटी 7 वर्षानंतर कंटाळून आपला मोर्चा स्वराज्य सोडून आदिलशाहीकडे वळवलाय. तिथून पुढे बघता पुढच्या 6 ते 7च महिन्यामध्ये आदिलशाही संपूर्णपणे मोगलांनी काबीज केलेली आहे. आदिलशाहीच्या इथून पुढून आपण कुतुबशाहीकडे जातच पुढच्या 4 महिन्यात कुतुबशाही सुद्धा काबीज केलेली आहे. म्हणजे आपल्याला समजून येईल की सर्वात छोटं राज्य जे आपलं होतं, हिंदवी स्वराज्य जे होतं, तो हिंदवी स्वराज्याचा एक गड सुद्धा ज्या माणसाला जिंकता आला नाही, त्या औरंग्याला डुकराला जिंकता आला नाही, त्याला वयाची 8 वर्ष गेली तरी एक गड जिंकता आला नाहीये. पण एका वर्षामध्ये संपूर्ण सुलतानी ज्या 2 शाह्या होत्या ते त्यांनी जिंकलेले आहेत. ते आपलं सैन्य झुंज देत होतं हे आपल्याला समजून येतं. कशासाठी सैन्य झुंज देत होतं? कशासाठी महाराजांचा आटापिटा चालू होता? त्यांच्या स्वतःसाठी, वैयक्तिक फायद्यासाठी नाही. देवांनो, आपल्याला हे लक्षात घेणं गरजेचं आहे की स्वातंत्र्याचं जे बीज आपल्या मनामध्ये रुजवलं गेलेलं आहे त्याचं मूळ छत्रपती शिवाजी महाराज आहे, त्याचं मूळ छत्रपती संभाजी महाराज आहेत. आणि ह्या दोघांच्या करवी त्या सत्यात उतरवण्यासाठी मूळ त्यांच्यामध्ये जे संस्कार केलेले आहेत ते माता राजमाता जिजाऊंनी केलेले आहेत. आणि हिंदवी स्वराज्याचं स्वप्न, हिंदवी स्वराज्याचे संकल्पक शहाजी आबासाहेब शहाजी महाराज आहेत. त्यांचं स्वप्न, आपल्या पित्याचं स्वप्न सत्यात उतरवण्याचं काम आपण केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची जी मुद्रा आहे त्याच्यात आपण काय म्हणतोय, प्रतिपश्चनर लेखे व वर दिसणार विश्ववंदिता. विश्ववंदिता म्हणजेच काय, तर नुसतं महाराष्ट्र राज्य नव्हे, नुसतं हिंदुस्थान नव्हे, तर संपूर्ण विश्व, संपूर्ण विश्वाने वंदन करावं असं माझ्या लेकराच्या हातून कार्य होऊ दे, असं माझ्या लेकराच्या हातून स्वराज्य घडू दे. मग आपण जे म्हणतोय की नाही नाही नाही, असं कसं होईल? कोण म्हणतं सर्व धर्म समभाव होते छत्रपती शिवाजी महाराज? माझ्या सर्वांना एक खुलं आव्हान आहे की ज्यांना वाटतंय ना की छत्रपती शिवाजी महाराज सर्व धर्म समभाव होते, त्यांनी मला अनेक प्रश्नांची उत्तरं द्यावी. पहिलाच प्रश्न आहे, नेतोजी पालकर छत्रपती शिवाजी महाराज जसे आग्र्यावरून सुटून आलेत, त्याच्यानंतर औरंग्या खवळलेला आहे. औरंग्याने खवळल्याच्या नंतर सांगितलंय की आपल्या छत्रपती शिवाजी महाराज सुटून गेलेत ना, वो शिवा छूट गया ना, ठीक आहे, जो प्रति शिवाजी आहे, नेतोजी पालकर आहे, त्यांना पकडून आणा. ते मिर्झा राजेंच्या फौजेत आहेत, त्यांना पकडून आणण्यात आलं. नेतोजी पालकरांना कुटुंब कबिल्यासहित पकडून आणण्यात आलं. त्याच्यानंतर अत्यंत 3 दिवस काहीही खायला प्यायला न देता काळ्या कोठडीमध्ये, की तिथे कोणीही बोलायला येणार नाही अशा ठिकाणी त्यांना डांबून ठेवण्यात आलं. आणि एकच प्रश्न सारखा विचारण्यात आला, कबूल करताय का मरताय, कबूल करताय का मरताय.
नेताजी पालकरांसारखा सरसेनापती सुद्धा एवढा जर्जर आणि बेजर झाला की चौथ्या दिवशी दरवाजा उघडल्या उघडल्या त्यांनी इस्लाम कबूल केलेला आहे. त्याच्या करवी त्यांच्यावरती अत्याचार करण्यात आलेले आहेत. तिथून पुढे त्यांचा मोहम्मद कुली खान करण्यात आलेला आहे आणि त्यांना एक मनसब देऊन वेगळ्या मोहिमेवर औरंगजेबाने पाठवलेलं आहे. पण आपल्याला हा त्रास सहन झालेला नाही आणि त्याच्यातनं आपल्या मनामध्ये पश्चाताप होतोय याची संधी बघून दोनदा त्यांनी पळून जायचा प्रयत्न केलेला आहे. पळून जायचा प्रयत्न केलेला असताना ते पकडले गेले, त्यांच्यावरती चापकाचे फटके ओढण्यात आले, त्यांच्या घरच्यांना त्रास देण्यात आलेला आहे, त्यांची सुनता करण्यात आलेली आहे, त्यांना बळबळ त्यांच्या धर्माच्या प्रार्थना म्हणायला लावलेल्या आहेत. हा क्रूर अन्याय आणि अत्याचार हे मुघलांच्या ठाई आधीपासूनच आहे. पलायनवाद आपल्या रक्तात नाहीच आहे. पण तिथून पुढं कसं बसं ते एक दिवशी निष्ठून स्वराज्यामध्ये पुन्हा आलेले आहेत. त्याच्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांची भेट त्यांनी घेतलेली आहे. छत्रपती संभाजी महाराज होते ज्यांनी धर्मपीठासमोर, धर्मपंडितांसमोर एक शाब्दिक चकमक करून धर्मपीठाला मान्य करायला लावलंय की आपला जो माणूस बाटला आहे त्याला पुन्हा आपण हिंदू धर्मात घेऊ शकतो. जर एका विहिरीत टाकलेला पाव खाऊन माणूस ख्रिश्चन होऊ शकतो, ही त्या काळची प्रथा होती. जर जोर जबरदस्तीने मारून मुटकून एखाद्याला मुसलमान केलेले आहे तो त्यांच्या धर्माचा होऊ शकतो, तर जो आपल्या स्वधर्माचा होता त्याला आपण का पुन्हा आपल्या धर्मात घेऊ नाही शकत? जर महाराज सर्व धर्म समभाव पाळणारे असते तर त्यांनी नेतोजी पालकरांना मुसलमानच राहू दिलं असतं. कशाला त्यांनी परत हिंदवी धर्मामध्ये त्यांना घेतलेलं आहे? आपण हेच बघतोय. नुसतं एवढंच नाही, महाराजांची पहिली पत्नी सईबाई निंबाळकरांची मुलगी आहे ती, त्यांच्या भावाला सुद्धा मुसलमान केलेलं होतं, त्यांच्यावरती सुद्धा जोर जबरदस्ती करून त्यांना बाटवण्यात आलेलं होतं. त्यांना सुद्धा परत छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदू धर्मामध्ये घेतलेले. मग आपण कुठल्या उद्देशाने बोलतोय की आजच्या भागामध्ये आपण हे कुठून आणलं की महाराज आपले सर्व धर्मसमभाव होते? आपल्याला हिंदू म्हणून लाज वाटली पाहिजे जर आपण असं काहीतरी म्हणत असू. हे असं अजिबात काही नाहीये. इथून पुढे जाता, पुढे बघता, पण दुर्दैव असं आहे की आपल्या मराठी लोकांना म्हणा, आपल्या मराठ्यांना म्हणा, फितुरीचा शाप आहे हो, फितुरीचा शाप आहे. आपल्यातलेच घरातलेच गणोजी शिर्के जे संभाजी महाराजांचे मेहुणे होते, त्यांनी मुकर्रब खानाला चोर वाटा दाखवल्या. छत्रपती संभाजी महाराज कोंढ्याचं युद्ध आटपून संपूर्ण सेना त्यांनी पुढे पाठवून दिलेली आहे आणि संभाजी महाराज पूर्णतः गाफील आहेत. संगमेश्वराला नानिवड्यांच्या वाड्यात संभाजी महाराजांचा तळ राहिलेला आहे. संभाजी महाराजांनी संपूर्ण सैन्य पुढे पाठवून दिलेले आहे आणि मोजक्या एक 500 शिबंदीनिशी संभाजी महाराज संगमेश्वरला मुक्कामी थांबलेले आहेत. संभाजी महाराजांच्या ध्यानीमनी नसताना मुकर्रब खानाला गणोजी शिर्केंनी फितूर होऊन चोर वाट्या दाखवल्यात निबिड अरण्यातल्या. जी वाटेनी महाराजांच्या तळापर्यंत पोहोचण्याची वाट 2 ते 2.5 दिवसाची होती, ती वाट चोर वाटा दाखवून 6 ते 7 तासाच्या अंतरावरती आणण्यात आली आहे.
संपूर्णपणे बेसावध असताना छत्रपती संभाजी महाराजांवरती हल्ला करण्यात आलाय. पण तिथे सुद्धा छत्रपती संभाजी महाराज घाबरले नाहीयेत किंवा माघारे फिरले नाहीयेत. आहे त्या शिबंदीनिशी स्वतः रणात उतरून संपूर्ण 500 जणांच्या फौजेनिशी छत्रपती संभाजी महाराज स्वतः मुघलांच्या फौजेवरती धावून आलेत. इखलास खान, मुकर्रब खान, इखलास खान पुढे आलाय. काटेरी साखळदंडांनी छत्रपती संभाजी महाराजांना पकडण्यात आलंय. छत्रपती संभाजी महाराजांना अखेरकार कैद करण्यात आली. कैद केल्या क्षणी काटेरी साखळदंडांनी त्यांना बांधण्यात आलं. त्यांच्या अंगावरची सर्व वस्त्र फाडून टाकण्यात आली. त्यांना अतिशय असे काळे जे कपडे असतात म्हणजे विदूषकाला घालण्यात येतात, जे एखाद्या कैद्याला आपण अशा प्रकारचे कपडे घालतो तशा प्रकारचे कपडे त्यांना घालण्यात आलेले आहेत. आणि त्यांच्या चेहऱ्यावरती काळा कपडा चढवून घोड्यावरती टाकून कुत्र मागे लागल्यासारखा तो मुकर्रब खान पळत सुटलेला आहे. इकडे महाराज पकडले गेले. ही खबर हेरांकरवी रायगडी दाखल झाली आहे. संताजी धनाजी रायगडी दाखल झालेत, पण महाराजांना नेलंय कुठं हे कळायला मार्ग नाही. फौजफाटा तयार आहे, आपल्या महाराजांना पकडण्यात आलं हे तर कळतंय, पण कुठल्या मार्गाने त्यांना कुठं नेण्यात आलंय हेच माहिती नाहीये. तर आपण काय करणार? दुर्दैव मराठ्यांचं की आपण छत्रपती संभाजी महाराजांना त्या मुकर्रब खानाच्या तावडीतनं सोडवू शकलेलो नाहीये. ही वार्ता औरंगजेबाला समजली आहे. अकलूज मुक्कामी असणारा औरंगजेब ही वार्ता समजताच त्याचा तळ हलवून बहादूरगडी आलेला आहे. बहादूरगडी आणल्याच्या नंतर तत्काळ औरंगजेबाच्या समोर त्यांना पेश करण्यात आलेले आहे. औरंगजेबासमोर पेश करताच संभाजी महाराज खवळून उठलेले आहेत. संभाजी महाराज अत्यंत तीक्ष्ण डोळ्यांनी धारदार ज्वाला डोळ्यामध्ये अग्नी ठेवून औरंग्याच्या डोळ्यात डोळे घालून त्याच्याकडे बघतायत. औरंग्यांनी त्यांना काय विचारले? दोन प्रश्न सगळ्यात पहिले विचारलेत. पहिला प्रश्न, सांग मुघलांचा आणि इतर ठिकाणाचा लुटलेला खजिना कुठे दडवून ठेवलायस? सांग मुघली फौजांपैकी कोण कोण असे होते, कुठले कुठले सरदार होते जे तुम्हाला फितूर होते? संभाजी महाराजांनी या उलट त्या प्रश्नांची उत्तरं न देता अत्यंत क्रूरपणे चिडून अत्यंत नीच आणि घाणेरड्या शिव्या दिलेल्या आहेत औरंगजेबाला. औरंगजेब त्याच्यावरती भडकून तत्काळ उठलाय आणि राग व्यक्त करतोय. पेटून उठलाय औरंगजेब. म्हणतोय, औरंगजेब म्हणतोय कबूल करोगे? औरंगजेब म्हणतोय कबूल करोगे? नाही म्हटलं, नकारार्थी मान हल्ली. त्या क्षणी जीभ कापण्याचा आदेश देण्यात आला. डोळ्यामध्ये लाल बुंद तप्त सळ्या घालण्याचा आदेश देण्यात आलाय आणि निघाला तात्काळ औरंगजेब समोरनं. जाता जाता जे सांगून गेला ना ते महत्वाचं. म्हणे ह्याला जी शिक्षा देणार ना तीच ह्याच्या अगोदर ह्याच्या समोर ह्याच्या कवी कलसांना म्हणजे ह्याच्या मित्राला द्या.
आणि निघून गेला औरंगजेब तिथनं. आलेत हशम समोर. आपल्याला साधं चटका लागला तरी आपल्याला 4 महिने आपण हात झटकत बसतोय. विचार करा, हशम समोर आलेत, लाल बुंद तप्ता सळ्या डोळ्यामध्ये घातलेल्या आहेत, चर्र करून दोन्ही डोळे फोडून टाकण्यात आलेले आहेत महाराजांचे. दुसऱ्या दिवशी सांडशीनं जीभ धरून बाहेर काढलेली आहे. अहो, आपल्याला जीभ दाताखाली आली जेवता जेवता तर आपल्याला आणि पुढचे 4 दिवस तिखट खाता येत नाही. विचार करा, सांडशीनं जीभ धरून बाहेर काढली होती, महाराजांची काय अवस्था असेल, महाराजांनी किती अन्याय सहन केलाय, कशासाठी सहन केलाय. इतकंच नाही, इतक्यावर थांबले नाही ते असं. इथून पुढं आज इकडच्या करंगळीचं नख उपटून काढलंय, उद्या दुसऱ्या हाताच्या करंगळीचं नख उपटून काढलंय. असेच करत करत हाताची झाली, पायाची बोटं छाटली. कशासाठी एवढा छळ, कशासाठी एवढा त्याग? का कबूल करता येत नव्हतं? केलं असतं की कबूल. म्हणतोच ना आपण आजकाल, अहो थोडंसं नमतं घ्यायचं होतं, नंतर हळूच पळून गेले असते, परत परत सगळं जुळवाजुळव करत केली असती. नाही, हिंदू समाज म्हणून आपल्याला हे लक्षात घेणं गरजेचं आहे. ज्या शिवछत्रपतींनी त्यांच्या पित्यांनी जी शपथ रायरेश्वरी वाहिली, जे स्वातंत्र्याचं बीज सर्व जनसामान्य रयतेच्या मनामनामध्ये पेरलं, ते बीजच नष्ट होत होतं जर छत्रपती संभाजी महाराजांनी इस्लाम कबूल केला असता. तुमच्या आमच्यासाठी आज आपण जे सुखाचा घास घेतो, आज आपण जे सुखाची झोप झोपतो, आज आपण जे हिंदू म्हणून मिरवतो ना, हे हिंदू म्हणून जे आपण मिरवू शकतोय ना, ते केवळ आणि केवळ छत्रपती संभाजी महाराजांमुळे. आणि आपल्याला सर्वांना या गोष्टीचा अभिमान असणं गरजेचं आहे. अमावस्येच्या दिवशी शेवटचं त्यांना विचारण्यात आलं, कबूल करोगे? परत एकदा जीभ नाहीये महाराजांना, डोळे नाहीयेत महाराजांना. नकारार्थी मान हल्ली. नकारार्थी मान हल्ल्याबरोबर त्यांचे देहाच्या तुकड्या तुकड्या करण्याचा आदेश देण्यात आला. महाराजांना तसंच फरफटत भीमा इंद्रायणी नदीच्या तीरावरती वडू संगमावर, वडू बुद्रुक संगमावरती तुळापुराच्या इथे घेऊन येण्यात आलं. लाकडाच्या होंडक्यावरती महाराजांना ठेवण्यात आलं आणि पायापासून ते देहा डोक्यापर्यंत उलट्या कुऱ्हाडीने त्यांच्या देहाचे तुकडे तुकडे करण्यात आलेले. एवढं दैदिप्यमान मरण, एवढं जाज्वल्य मरण महाराजांच्या वाटेला. सूर्याचं तेज कमी पडेल एवढा मोठा तेज महाराजांचे. आणि दुर्दैव आपलं की आपण जाणून घ्यायला कमी पडतो. नाही, हिंदू म्हणून इथून पुढं प्रत्येकाने हीच गोष्ट, तीच आग, तीच रग आणि तीच धग आपापल्या अंतःकरणात पेटवायची आहे. आज आपण बघतोय, परवा परवाची गोष्ट आहे, नागपूरला जो प्रकरण झालंय त्या प्रकरणामध्ये आपल्या पोलीस बांधवांवरती हात उचलण्यापर्यंत यांची मजल जाते. कसं शक्य आहे?
कसं नाही म्हणू शकतो आपण की मग औरंगे यांच्या रूपाने हजर आहे किंवा नाहीये. ह्याच गोष्टीसाठी आपल्याला सुद्धा जागून उठणं आज गरजेचं आहे बांधवांनो, एवढी सर्वांना विनंती आहे. इथून पुढं आपण ज्वाला आहे त्याच्याने महाराजांचा जो कणकीचं स्वरूप आपण ध्येय केलेला आहे त्याला आपण अग्नी देऊयात आणि त्याच्यानंतर Mukpadyatra आपण का केली आहे हे आपण समजून घेऊयात. Mukpadyatra करावी आपल्याला ह्याच्यासाठी लागते की महाराजांना जेव्हा मारण्यात आलं त्याच्यानंतर त्यांच्या देहाचे तुकडे तुकडे करण्यात आले आणि ते कोल्या कुत्र्यांना खायला म्हणून इकडे तिकडे फेकून देण्यात आलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्या घरातला जरी कोणी माणूस दिवंगत झालं किंवा निधन पावलं तरी सुद्धा आपण त्यांच्यावरती अंत्यसंस्कार करतो की नाही? 13 दिवस आपण सुतक पाळतो, 13 दिवसाचे विधी करतो. अहो दुर्दैव आपल्या हिंदू समाजाचं की आपल्या दुसऱ्या छत्रपतींच्या देहाचा अग्निविधी किंवा अंत्यसंस्कार सुद्धा आपल्याला करता आलेले नाहीयेत. त्यांची त्या काळी न निघालेली अंत्ययात्रा आहे ती, म्हणून आज आपण जी Mukpadyatra काढली आहे ती त्याचं स्वरूप आहे. शांततेने त्या काळी जी न संभाजी महाराजांना जी एक अंत्ययात्रा त्यांच्या नशिबी नाही होऊ शकली किंवा जो एक देहत्याग देहाग्नी त्यांना जो नाही मिळू शकला तो आज आपण इथे सर्व त्यांचे धर्मबंधू म्हणून किंवा त्यांच्या धर्माचे पाईक म्हणून आपण इथे करण्याचा उपक्रम करत असतोय, म्हणून ही Mukpadyatra आहे. संभाजी जाळ तदवत,
संभाजी जाळ तद्वत,
शिवसूर्य जाळ,
शिवसूर्य जाळ,
निर्मून हिंदू हृदयी,
निर्मून हिंद हृदयी,
म्हणून काळ,
म्हणून म्लेच्छ काळ,
हे हिंदू राष्ट्र करुणी,
हे हिंदू राष्ट्र करुणी,
यवनातकांचे
यवनांतकांचे
संकल्प पूर्ण करूया,
संकल्प पूर्ण करूया,
शिवभूपतींचे।
शिवभूपतींचे.